अमरावती जिल्ह्यातल्या लोणी टाकळी येथे ग्रामपंचायत कार्यालय लोणीच्या वतीने प्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन करण्यात आलं. सोबतच भव्य रक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरामध्ये ग्रामपंचायत कार्यालयाचे सचिव, सरपंचासह गावातील नागरिकांनी स्वेच्छेने रक्तदान करून उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. शहीद जवान स्मारक पूजन, शिलाफलकाचे अनावरण सुद्धा करण्यात आले. उपस्थित ग्रामस्थांसोबत पंचप्राण शपथ घेण्यात आली. हिंदू स्मशानभूमी येथे वृक्षारोपण कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. तसेच काही वृक्ष स्वामी विवेकानंद उद्यान येथे देऊन सार्वजनिक ग्रामदैवत मातामाय मंदिर निसर्गरम्य परिसराला भेट देऊन परिसराची पाहणी करण्यात आली. या कार्यक्रमाला लोणी ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, कर्मचारी, सदस्यगण, तंटामुक्तीचे अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा येथील संपूर्ण चमू, आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, आरोग्यवर्धिनी केंद्र येथील आरोग्य अधिकारी, आरोग्य सेवक, कृषी विभाग व उमेदचे सहकारी, समस्त शासकीय, निमशासकीय, सामाजिक संघटनेमध्ये कार्य करणारे मान्यवर व गावातील नागरिकांनी या सर्व कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शविली होती. अनिल तिखिले, विदर्भ न्यूज, लोणी.